लिया थोडी बिझी कामामध्ये. सो माझा भाऊ बघा काय करतोय. दादा
काही नाही, करून दे कामं करून दे, चल.
चिरू भाई फुल काम
हे सगळे काढू का?
आणि काम चालू आहे.
कामं नाही झाले अजून.
यूट्यूबवर इथे काम करत आहे. बघा तिचा होमवर्क.
ब्लॉग चालू आहे.
आणि हा आमचा
जरा माईक बंद कर. जाणार होतो कवाच.
गेम मध्ये खूप बिझी लिया चोकर.
काय समजतच नाही काय करू.
ही बघा किती अभ्यास करते आहे.
हातोडा घेऊन.
आता जेवढी आहे आता.
आणि रात्रीचे वाजल्यात पावणे एक. आणि अजून तरी तिथं डेकोरेशन झालं नाही, चालू करतो. सो गाईज बघा नानीने चहा आणलेला आहे.
पडले त्याला पाहिजे तो.
बस का
होय, धर.
गाईज, रात्रीचे दीड वाजल्यात आणि हा माणूस तुम्हाला किती वेळा बोलले, हा माणूस फोनवरच असतो. आणि माझी बहीण थोडा गेममध्ये घुसले, तिला माइंड फ्रेश व्हायसाठी. इथे मी बघा किती डेकोरेशन झालंय. इथे आर्यन दादा, इथे चिरूबाई.
या तिकडं काय फोटो काढूया मस्त. कोण आहे मग?
कोरोनामध्ये लोकांनी ऑनलाईन असेल. प्रतिवार्षिक पार्थिव गणेश मूर्तीनां प्राण प्रतिष्ठायां शुभ पुण्यां तिथो बोलायचं वक्रतुंड नमः गणपती देवताभ्यो नमः. पार्थिव गणेश मूर्तीनां प्राण महागणपती देवताभ्यो नमः. समर्पयामि दीपं समर्पयामि. गणेश मूर्तीनां प्राण प्रतिष्ठायां शुभ
हा, या या हा. आठवणी या भाऊ हा पण.
त्यांना बी दे दोघींना.
अरे मी उठू रे बा.
आम्ही बस बस.
देवाची वाट मी पाये माझे माऊली रामा जीवे भावे ओवाली ओ जीवे भावे ओवाली अवतार पांडुरंग नाम देवी आरती ज्ञानराजा महाकैवल्य देता सेवती साधू संत मनवे माझा आरती ज्ञानराजा राघवे सागरात पाषाण तारी नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम हरे. मोरया
मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया
मोरया मोरया मयुरेश्वर मोरया
मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया.
रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तोंडा तरी बंद करा, असे तोंड वाकडे इकडे दिसतील मग खाली मुंड्या घाला ना त्याला.
पोलीस येतील ना.
तू बी तुझा शांत दिस, तुझा बी जाणार होता मग. गण्या दिसत नाही.
थांब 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 बाहेर
मला व्हिडिओ काढणार होते जाम मोठा. आमच्या आत्या आलेल्या आहेत, ताईने आणल्या आहेत अनारसे. बघा किती अनारसे आहेत, किती छान छान फुगल्यात. बाबा माझा आवाज जाऊ लागला थांबा.
आणि माझी आता इथे चालली आहे प्रॅक्टिस, रील्सचे सॉंगची प्रॅक्टिस. आणि माझं सॉन्ग आलेलं आहे. तर बघा बहिणीचं घर माहेर.
आता आमची पाहुणी आलेले आहेत, सोयरे सगळे. हा. विन विन सोयरे सोयरे विन नाही ऐसा ऐसा.
आज नाईट आहे, चांगली जेवायची.
करायची सोय? पनीर चिल्ली आहे, फ्राय राईस आहे, दाल तडका आहे, परत अं, भाकरी आहेत, लोणचं आहे, पाणी आहे, पापड आहे. अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे सोयऱ्यांना? सोयऱ्यांना अजून काय पाहिजे? बघ त्या सोयऱ्या कायच बोल.
परत ये परत ये परत ये.
बघा बघा इकडे बघा.
गाईज, इथे ऋषीची भाजी चालू आहे. बघा शक- बघू शकता, आमच्या जाऊबाई ऋषीची भाजी बनवतायत. हे कसलं हे कसला पाला आहे?
ते मिक्स मध्ये
ही गाबोलीची भाजी पूर्ण काळी आणलेली आहे. कोण आहे इकडे अजून?
आता आम्ही इथं मम्मीच्या मम्मीचा बर्थडे आहे, तर त्याच्यासाठी आता आम्ही इथं.
ओय! ऐका. मामागे रखमाई दिव्य शोभा पुंडलिकाच्या ब्रह्मादेगा चरणी वाये भीमा उतरी जगा. तुका उठत नाही.
नाही ना, किती झाले? कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया, माझ्या पंढरी राया, देव विठ्ठले माझे माऊली. माझा
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया. मोरया मोरया चिंतामणी मोरया. मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया. मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया. मोरया मोरया महागणपती मोरया.
सो गाईस, आता वाजले पावणे तीन रात्रीचे. नानीचं टेन्शन बघत होले. नाणे, कधी भूक लागले? नको, तुझ्या वाटण्याचा मी खातो मग. आमची आमची ब्लॉगर बघा काय करते, टाइमपास. अरे झोप नाही होत, जावालाच भेटले नाही रातचे. तुला काय मोठा ना देवाचा वड.